RD बातमी.
पिंपरी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी वतीने उमेदवारी देताना शरद पवार चुकले. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अण्णा बनसोडे यांना ही निवडणूक सोपी. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी शबनम न्यूज. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीमधून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अण्णा बनसोडे यांना विधानसभा निवडणूक सोपी झाली असल्याचे चित्र आहे. त्याला कारणही तसे आहे. अण्णा बनसोडे यांच्या विरोधात महाविकास आघाडी वतीने म्हणावा तसा तगडा उमेदवार देण्यात आलेला नाही. पिंपरी विधानसभा मतदारसंघात शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीमधून माजी नगरसेविका सुलक्षणा धर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. परंतु अण्णा बनसोडे यांना जितकी पिंपरी विधानसभा मतदारसंघाची माहिती आहे तितकी सुलक्षणा धर यांना नाही. जितका अनुभव अण्णा बनसोडे यांना आहे तसा अनुभव सुलक्षणा शिलवंत धर यांना नाही. त्यामुळे अण्णा बनसोडे यांना परत एकदा आमदार होण्याची संधी मिळाली आहे. येत्या 23 तारखेला येणाऱ्या निकालात अण्णा बनसोडे हेच पिंपरीचे आमदार होतील असे राजकीय जाणकारांचे मत आहे. अण्णा बनसोडे यांच्या विरोधात सुलक्षणा शिलवंत धर यांना उमेदवारी देण्यात फक्त आणि फक्त भावनिक निर्णय घेतला असल्याचे जाणवत आहे. शरद पवार हे पिंपरी विधानसभा मतदारसंघात उमेदवारी देताना चुकले असेही काही जाणकारांचे मत आहे. सुलक्षणा धर या 2017 मध्ये नगरसेविका म्हणून निवडून आल्या. त्यानंतर त्यांनी त्यांच्या प्रभागापुरते काम केले. परंतु विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी देताना सर्वतोपरीने विचार केला गेला नसल्याचेही बोलले जात आहे. 2019 मध्ये सुलक्षणा धर यांना त्यांच्या वडिलांच्या पुण्याईमुळे उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांची उमेदवारी रद्द झाली. तसेच राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट झाले. त्यामुळे सुलक्षणा धर यांनी शरद पवार यांची साथ सोडली नाही. त्यामुळे त्यांना उमेदवारी देताना या दोन गोष्टींचाच विचार केला गेला असेल असेही काही राजकीय जाणकारांचे मत आहे. परंतु पिंपरी विधानसभा मतदारसंघात जर अण्णा बनसोडे यांच्या विरोधात माजी नगरसेविका सीमा सावळे किंवा शिवसेनेचे माजी आमदार गौतम चाबुकस्वार यांना उमेदवारी देण्यात आली असती तर अण्णा बनसोडे यांना ही निवडणूक सोपी राहिली नसती, हेही तितकेच खरे. अण्णा बनसोडे यांनी आपल्या प्रचारात पिंपरी विधानसभा मतदारसंघात वातावरण निर्मिती केली आहे. तशी वातावरण निर्मिती सुलक्षणा धर यांची दिसत नाही. अण्णा बनसोडे यांचा तळागाळातील कार्यकर्ता प्रचार करताना दिसत आहे. तसा प्रचार सुलक्षणा धर यांचा दिसत नाही. आमदार अण्णा बनसोडे यांची संपूर्ण पिंपरी विधानसभा मतदारसंघावर पकड मजबूत आहे. त्यामुळे या मतदारसंघाचा निकाल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार अण्णा बनसोडे यांच्याच बाजूने लागेल असं चित्र सध्या तरी दिसत.
RD बातमी.